नमस्कार सध्या तूर विकावी की ठेवावी मार्च महिन्यात कसा राहील तुरीला बाजारभाव पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तर शेतकरी मित्रांनो सध्या तूर बाजारात येण्यापूर्वीच तुरीचे दर हे प्रति क्विंटल बारा हजार पाचशे रुपयापर्यंत अगोदर पोहोचले होते मात्र नव्या हंगामाच्या सुरुवातीलाच बाजारभाव कोसळून सध्या काही शेतकऱ्यांना आजपर्यंत सात हजार पाचशे रुपयाचा हमीभाव सुद्धा मिळालेला नाही जसजशी बाजारात तुरीची आवक वाढली तस तसा तुरीचा दर घसरलेला आहे पण सध्या तुरीला सरासरी दर हा सहा हजार आठशे ते सात हजार शंभर रुपयापर्यंत मिळत आहे म्हणजे पुढील दोन आठवडे हाच बाजारभाव स्थिर राहण्याची शक्यता आहे आणि नंतर भाव पुन्हा वाढतील कारण दोन आठवड्यांनी बाजारात येणाऱ्या तुरीची आवक हे कमी होत असल्यामुळे दबावात आलेले दर पुन्हा वाढतील विशेष म्हणजे यंदा महाराष्ट्र सरकारने तूर खरेदीसाठी दोन लाख सत्त्याण्णव हजार टनाची मर्यादाही ठेवलेली आहे पण सध्या खरेदी केंद्रावर तूर विकण्यासाठी शेतकऱ्यांची मोठी गर्दी असल्यामुळे दर हे किमान दोन आठवडे तरी असेच राहतील आणि नंतर तुरीचे भाव पुन्हा वाढतील अशी माहिती बाजारातील अभ्यासकांनी आज व्यक्त केलेली आहे तर मित्रांनो अशा तूर बाजारभाव माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद